दोन किलोची चिकन बिर्याणी बनवण्यासाठी इथे अद्रक, लसूण आणि मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. सोबतच दोन किलो कांदे, दोन किलो टमाटेही चांगले वॉश करून कापून घ्यायचे आहेत. आजची बिर्याणी ही चुलीवर बनवणार आहोत. सो इथे सगळी तयारी सुरू आहे. चुलीवर पातेलं ठेवून त्यामध्ये हे तेल टाकून घेतलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक्स प्रोव्हाइड केलेले आहेत, त्या तुम्ही नक्की चेकआउट करा. इथे तेल गरम झाल्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड करायची आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे सर्व मसाल्याची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. आता इथे दोन चार मिनिट लसूण आणि अद्रकची पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे. अद्रक लसूण चांगले परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे आणि मिरचीही चांगली परतवून घ्यायची आहे. मिरची ही तुमच्या आवडीनुसार आणि तुम्हाला किती तिखट लागते यानुसार मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे. ही बिर्याणी मम्मी, वहिनी यांनी मिळून केलेली आहे. बिर्याणीसाठी इथे दोन किलो चिकन घेतलेलं आहे, दोन किलो कांदा आणि दोन किलो टमाटो असं दोन किलोच्या अंदाजाने सर्व ही बिर्याणी बनवलेली आहे. आता इथे लांब असा कांदा कापून बिर्याणीमध्ये टाकलेला आहे, फ्राय करून घेत आहोत. इथे कांदा हा लालसर होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे अशा प्रकारे इथे कांदा शिजवून घ्यायचा आहे चांगला. आता इथे कांदा परतून होत आहे तोपर्यंत मी काही इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करते. याआधी मी एक शॉर्ट्स व्हिडिओ ॲड केला होता ज्यामध्ये मी कबर्डसाठी तुम्हाला कंटेनर्स दाखवले होते, तर त्याची लिंक काही प्रोव्हाइड करता येत नाही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. सो मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ती लिंक प्रोव्हाइड करते, तिथे जाऊन तुम्ही हे बाय करू शकता. पाचशे ते साडेपाचशे असे रेंजमध्ये ते क चार कंटेनर्स तुम्हाला मिळतील. चांगला कांदा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये हे बारीक कापलेले टोमॅटो ॲड करायचे आहेत आणि टोमॅटो हे चांगले शिजेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. इथे दोन किलो टोमॅटो यूज केलेले आहेत. इथे हे बिर्याणी चुलीवर बनवत आहोत. सो इथे चारी साईडने धूर येत होता, जसा वारा येईल त्या साईडने धूर येत होता. सो इथे असं ब्लर दिसत आहे. आत्ता इथे हळदी पावडर टाकलेली आहे. हळद पावडर टाकल्यावर दोन तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे शिजवलेले चिकन आपण नाही यूज करणार आहोत, डायरेक्टली चिकन यूज करून बिर्याणी बनवणार आहोत. सो मग इथं स्वच्छ धुतलेलं चिकन पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चिकन धुतल्यानंतर चिकनमधलं सगळं पाणी पातेल्याच्या तळाशी साठलेलं असतं, तर ते पाणी यूज करायचं नाही. असं चांगलं गाळून फक्त चिकन चिकनच पातेल्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते पाणी फेकून द्यायचं आहे. आता इथे चिकन फ्राय करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे, सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे व्यवस्थितपणे.
इथे चिकन चांगलं मसाल्यामध्ये मिक्स होत आहे तोपर्यंत साईडला गरम पाणी करायला ठेवायचं आहे आणि गरम पाणीच हे चिकनमध्ये टाकायचं आहे, गार पाणी नाही यूज करायचं, जेणेकरून हे चिकन लवकर शिजेल. सो इथे आता गरम पाणी ॲड केलेलं आहे. इथे गरम पाणी यूज केल्यामुळे लवकर उकळी येते आणि आता उकळी आल्यानंतर इथे मीठ टाकणार आहोत. अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे इथे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. इथे दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून चिकन शिजवून घेतलेलं आहे. चिकन अर्धं शिजवून झाल्यानंतर इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून ऑर्डर करा. दोन किलो चिकन बिर्याणी बनवण्यासाठी दोन किलो चिकन यूज केलेलं आहे. सो मग इथे आपण दोन किलो तांदूळ हे यूज करणार आहोत. तांदूळ आता इथे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी नितळायला ठेवून द्यायचं आहे. तांदळातलं पाणी नितळून झाल्यानंतर आता इथे आपण तांदूळ ॲड करणार आहोत. चांगले सुके तांदूळ होतात पाणी नितळून झाल्यानंतर. आता इथे तांदूळ ॲड करून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि चिकन चांगले मिक्स झाल्यानंतर इथे धना पावडर यूज करायची आहे. तर पॅकेटमधलं धना पावडर इथे यूज केलेलं आहे. अंदाजाने इथे धना पावडरही ॲड करायचं आहे आणि परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. धना पावडर झाल्यानंतर इथं पॅकेटमधलं बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे. सुहाना ब्रँडचं हे पॅकेटमधलं बिर्याणी मसाला आहे, तो इथे यूज केलेला आहे. पूर्ण हे पॅकेट यूज करायचं आहे कारण इथे दोन किलो बिर्याणी असल्यामुळे हे पॅकेट पूर्ण लागतंच आपल्याला. आता इथे सर्वात लास्टला मीठ ॲड करायचं आहे. चिकन शिजवताना मीठ टाकलं होतं, सो आता भाताला लागेल तेवढंच मीठ इथे ॲड करायचं आहे. प्रॉपर असं मीठ ॲड करायचं आहे. आता बिर्याणीसाठी लागणारे सर्व इन्ग्रेडियंट्स इथे ॲड केलेले आहेत. चांगलं मिक्स करून झाकण ठेवून बिर्याणी शिजवून घ्यायची आहे चांगली. चुलीवरची ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.